कोटींची सुट्टीच्या दिवशी अदा करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांची चौकशी करा कंत्राटदार विशाल बोधवंत यांची सार्वजनिक बांधकाम विभागात मागणी मागील चार दिवसांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाला काही निरनिराळ्या हेडमध्ये काही निधी प्राप्त झाला होता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांनी छोट्या कंत्राटदारांऐवजी चार बड्या कंत्राटदारांची सुमारे चौदा कोटी रुपयांची बिले सुट्टीच्या दिवशी अदा केल्याच्या निषेधार्थ कंत्राटदार विशाल बोधवंती यांनी आज सोमवार आठ सप्टेंबर रोजी दुपारी साडे बारा वाजेच्या सुमारास परभणी शहरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर ठिया मांडून जोरदार निषेध नोंदवित संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करण्याची मागणी केली आहे बांधकाम विभाग परभणी इथे आताच सगळ्या प्रिंट आणि इलेक्ट्रिक मीडियाच्या साक्षीने आम्ही स्टिंग ऑपरेशन केल्यानंतर कार्यकारी अभियंता जागेवर नाहीत उपकार्यकारी अभियंता जागेवर नाहीत शनिवारी सुट्टी असताना चौदा करोड रुपये झिरो चारच्या हेड मध्ये येतात आणि रविवारी पैसे काढून घेतले जातात सगळेजण घरी बसून सगळे सुन ऑनलाईन सिस्टम आहे याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर माननीय मुख्यमंत्री माननीय सार्वजनिक मंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना माझी या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे एकशे पंधरा कोटी रुपयाच्या अगेन्स्ट फक्त चौदा करोड रुपये वाटत ते चार कंत्राटदारांना त्याच्या आधी एक एलओसी आली त्या एलसी मध्ये आठ टक्क्यानं पैसे काढले आणि काल फक्त चार लोकांचे पाच पाच चार चार तीन तीन कोटी रुपये काढले आणि एक दहा मिनट शून्य करून टाकले मी जे व्हिडिओ केले व्हिडिओ व्हिडीओ टाकले त्याचा काही परिणाम या केंद्रीय अधिकाऱ्यांना नाही मित्रांनो माझी विनंती आपल्या सगळ्यांना कंत्राटदारांना आणि या सगळ्या भरिष्ठ प्रशासनालाही विनंती करतो की तुमच्या या जाचामुळे बरेच लोक आत्महत्या करणार आहेत आणि मला माहित नाही दोन कंत्राटदार मिळेल मला वाटते दर आठ एक कंत्राटदार मरेल आणि हे असंच जर जवळवायला तर काही खरं नाही एवढंच बोलतो आणि थांबतो